नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेती मातीसाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवत आहोत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं भलं कसं होईल, शेतकऱ्यांचा फायदेशीर कसं राहतील या पद्धतीची वेगवेगळी व्हिडिओ आपण आत्ता या आपल्या चॅनलवरती बनवणं चालू केलं किंवा बनवत आहोत सुरुवातीपासूनच. तर आजचा सुद्धा व्हिडिओ व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि महत्त्वपूर्ण आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये मागच्या वेळेला पण आपण एक व्हिडिओ बनवला होता जो हवामान अंदाजावरती आपण दिला होता, पण तो होता जवळपास बावीस ते तेवीस तारखेच्या दरम्यानच्या अपडेटसाठी. परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण बंगालच्या उपसागरामध्ये तशाच पद्धतीचं एक वादळ तयार होत आहे आणि त्या वादळाचं रूपांतर होऊ शकते फेंगल जो चक्रीवादळ आहे त्यामध्ये होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर का वेगवेगळ्या पद्धतीच्या जर का हवामान अंदाज जर का पाहिलेत किंवा तुम्ही सरकारच्या जे I am डीची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती जर का तुम्ही गेलेत तर तुम्हाला हे माहिती भेटून जाईल. त्या ठिकाणी जे वादळ आलं आहे त्या वादळाचं रूपांतर फेंगल चक्रीवादळमध्ये होऊ शकते आणि ते फेंगल चक्रीवादळ लवकरच समुद्र किनाऱ्याला येऊन धडकू शकते आणि ते धडकल्यानंतर जो त्या लगतचा जो एरिया आहे, त्या लगतचा जो भाग आहे, त्या लगतची जी राज्य आहेत जसं आंध्र प्रदेश असेल, तेल तामिळनाडू असेल, तर अशा राज्यांना त्यासोबतच जवळपासच्या ज्या काही जे सीमेवरची जे राज्य आहेत त्यांनासुद्धा याचा फटका बसू शकते. यामध्ये तामिळनाडूला स पाण्याचा जो मुसळधार पावसाचा सुद्धा त्या ठिकाणी प्रभाव असू शकते, मुसळधार पाऊससुद्धा येऊ शकते. तर त्यासाठी शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये महाराष्ट्रात कुठल्याही पद्धतीचा धोका नाही आहे, परंतु परंतु जर का चक्रीवादळाचे वारे जर का फिरले तर कुठल्याही पद्धतीची सक शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. त्यासाठी स शेतकऱ्यांनी आपल्या पद्धतीनं सतर्क राहिलं ते उत्तमच आहे. तर ही अशी होती आजची अपडेट हवामान अंदाजाबद्दलची. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला आवडलं असेलच, तर आवडली असेल माहिती तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा इतरांनासुद्धा आणि पाठवा, त्यांनासुद्धा समजू द्या. आणि आपल्या शेती माती आणि कास्तकारांच्या प्रश्नांसाठी, कास्तकारांच्या मतांसाठी आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.